मुख्यतः RTOचा यांना आशीर्वाद आहे. विद्यार्थ्यांच्या जीवाशी या ठिकाणी खेळलं जातं. ही खाजगी व्हॅन आहे आणि या व्हॅनमधून सर्रासपणे अवैधरित्या विद्यार्थ्यांची वाहतूक केली जाते. घटना घडल्यानंतर RTOनं फक्त एक दिवसांची कारवाई केली, मात्र RTO त्यानंतर गायब झालं. अवैधरित्या विद्यार्थ्यांची वाहतूक केली जात होती आणि अशाच प्रकारे एक महिन्यानंतर ज्या शाळेचा विद्यार्थी होता त्या शाळेच्या समोरचं हे चित्र आहे. ही खाजगी व्हॅन आहे आणि या व्हॅनमधून सर्रासपणे अवैधरित्या विद्यार्थ्यांची वाहतूक केली जाते. आपण पाहू शकतो की ही खाजगी व्हॅन आहे आणि या व्हॅनमधून विद्यार्थी आपण कशा प्रकारे या विद्यार्थ्यांची वाहतूक केली जाते. सिटिंग अरेंजमेंट बघू शकतो की कशा प्रकारे त्यांची सिटिंग अरेंजमेंट केली आहे. घटना घडल्यानंतर RTOनं फक्त एक दिवसांची कारवाई केली, मात्र RTO त्यानंतर गायब झालं. RTOचेच यामध्ये लागेबांधे आहेत का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो, कारण RTO एखादी घटना घडली की त्या दिवशी फक्त कारवाई करते आणि त्यानंतर मात्र कारवाई करायला RTO विसरते. हे सगळे विद्यार्थी आहेत. या आपण खाजगी व्हॅन पाहू शकतो की या व्हॅनमधून विद्यार्थ्यांची अवैधरित्या वाहतूक केली जाते आणि मोठ्या प्रमाणात ही अशीच वाहतूक गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे, कारण मुख्यतः RTOचा यांना आशीर्वाद आहे. विद्यार्थ्यांच्या जीवाशी या ठिकाणी खेळलं जातं आणि मागील महिन्यामध्ये एक विद्यार्थी मागचा जो दरवाजा होता या व्हॅनचा तो ओपन झाला आणि त्याच्यामुळे त्याला विद्यार्थी खाली पडला, त्याला मोठी दुखापत झाली. मात्र त्यानंतर ही सगळी घटना CCTV चित्रित झाल्यानंतर किती भयंकर हा प्रकार होता. RTOनं एक दिवसाची कारवाई येऊन या ठिकाणी केली, मात्र त्यानंतर जैसे थे परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे RTOचे अधिकारी या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळतायत का? स्कूल बस किंवा ज्या व्हॅन चालक आहेत त्यांच्या संगनमतानं आर्थिक व्यवहार होतोय का, असा आरोप या निमित्तानं होताना दिसतोय. त्यामुळे RTO या सगळ्या प्रकरणामधून काहीतरी धडा घेईल का, असा देखील सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. गणेश मंजुळा अनंत, news18 lokmat, Ambernath.